Mudkhed तालुक्यातील सरेगाव येथील दत्त मंदिर संस्थानच्या मठाचे मठाधिपती म्हणून संत महंत सच्चिदानंदबन गुरु यदुबन महंत महाराज यांचा अधिष्ठान गादी सोहळा दत्तनामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात पार पडला. दत्तभक्तांच्या वतीने महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. श्री श्री क्षाट महंत स्वामी शांतिब्रह्म यदुबन गुरु गंभीरबन महंत महाराज कोलंबी यांच्या कृपाआशीर्वादाने श्री पंचदशना जुना आखाडा वाराणसी काशी यांनी मठाधिपती संन्यासी महंत म्हणून प्रमाणपत्र बहाल करण्यात आलं. यानिमित्त दिनांक वीस रविवारी गादी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अभीष्ट चिंतन सोहळा, दत्तभक्तांच्या वतीने सामूहिक सत्कार सोहळा व कीर्तन महोत्सव महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कीर्तनकार संत शहापुरी गुरुमंत रमणपुरी महाराज दत्त मठ निरंजन माहूर झटाळा यांनी आपल्या मधुर संतवाणीतून दत्तभक्तांना सुखी आयुष्य जगण्याचा उपदेश केला. ग्रामस्थांच्या वतीने मठाधिपती गादी सोहळा निमित्त सवाखंडी महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्तभक्तांच्या वतीने मंदिराची फुलांनी तसेच रोषणाईने सजावट करण्यात आली होती. दत्तनामाच्या गजरात मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. भक्तिमय वातावरणात संत सच्चिदानंदबन गुरु यदुबन महंत महाराज यांचं ग्रामस्थांच्या वतीने अभिष्टचिंतन करून औक्षण करण्यात आलं. यानंतर थाटामाटात गाडी सोहळा पार पडला. यानंतर दत्तभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमास श्रीकृष्ण ज्ञान मंदिर मठाचे महंत गोपीराज बाबा जामोदेकर तसेच अनेक संत महंत दत्तभक्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.